सोलापुरातील पूर्व भागातील काही महत्त्वाच्या रस्त्यापैकी एक असलेला जमखंडी पूल या सध्या गजबजलेल्या परिसरातून दररोज हजारो वाहनांची ये जा जोडबसन्ना चौक ते सिव्हिल हॉस्पिटल रस्त्यावर होते. या मार्गावरील अरुंद पूल रुंद करण्यात आला, पण मूळ प्रश्न आहे तसाच राहिला. या मार्गावर वारंवार अपघाताचं प्रमाण वाढत असल्यानं जमखंडी पुलाचं रुंदीकरण करण्यासाठी केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांनी जवळपास दोन कोटी सत्तर लाखांचा निधी मंजूर केला. तर अंतर्गत कामासाठी पालिकेकडून तीस लाखांहून अधिक रक्कम तरतूद करून काम झालं. झालेलं काम सध्या तरी समाधानकारक असलं तरी ज्या कारणांमुळे काम सुरू झालं होतं ते काम अद्यापही झालं नाही असं दिसतंय. कारण जोडबसन्ना चौकापासून बालाजी मंदिरापर्यंत जाण्याच्या मार्गावर पुलाच्या शेजारी संरक्षक भिंत बांधलेली नाही. त्यामुळे भविष्यात या रस्त्यावरून येणाऱ्या गाड्या ह्या कधीही नाल्यात पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तशाच पद्धतीनं बालाजी मंदिरापासून जोडबसवणा चौकाकडे जाणाऱ्या मार्गावर सुद्धा पुलाच्या कोपऱ्याला संरक्षक भिंत बांधलेली नसल्यानं गाड्या थेट नाल्यात पडण्याची भीती आहे. सध्या या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकून ती अडवण्यात आली. जेव्हा केव्हा हे पाईपलाईन काढण्यात येईल तेव्हा मात्र अपघाताला निमंत्रण मिळण्यासारखी परिस्थिती आहे. हे काम बघून शासनानं ठेकेदाराला पोसण्यासाठी केलं की नागरिकांच्या सोयीसाठी रुंदीकरण केलं असा प्रश्न पडतो. याबाबत संबंधित विभागाने तातडीने लक्ष देऊन हा प्रश्न सोडवावा अशी मागणी नागरिकांच्यातून व्यक्त केली जाते.
नमस्कार सोलापूरकर, JanadarpanNews चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी प्रतिनिधी दत्ता केरे. आज आपण आलेलो आहोत सोलापुरातील जमखंडी पुलावर. अ, मागील काही मागील एका महिन्याखालीच या पुलाचं तीन कोटी रुपये खर्च करून काम केलं आहे. ज्यासाठी हे काम केलं ते काम आज देखील उघड्यावरच आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जमखंडी पुलाचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरील ही दुरावस्था तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी अ, नाला झापण्यासाठी काम केलं होतं, पण तो नाला आज देखील तसाच आहे. याबाबत नागरिकांनी नागरिकांमधून आणि वाहनधारकांमधून खूप मोठी संतापाची भावना व्यक्त करण्यात येत आहे. कॅमेरामॅन कॅमेरामॅन रम रमेश कॅमेरामॅन रमेश अन्नलदास, दत्ता केरे, JanadarpanNews चॅनल, सोलापूर.
मी नरसिंग बोलालो, नरसिंग सारंगी माझं नाव आहे. आता माझं गॅरेज आता पंचवीस तीस वर्षापासून हनुमान मंदिर आहे. ते हनुमान मंदिर पशी असून बी लोक येतात, कचरा टाकतात, आडवा तिडवा मुततात करतात. आणि ते मुतार एवढं जर चांगलं जातं पूर्ण तुटून गेलेलं आहे. पूर्ण विटांगड्या पडवा पडा लागले तर आणि एक माणूस लघवी करताना तिटांगडी डोक्यात पडलाय. मग आता पूर्ण ते लाकूड बी तुटा लागले. त्याने आता व्हिडिओ शूटिंग तुम्हाला काढून दाखवत तिथं. पण ते पूर्ण एक माणूस मेल्यावर ती मुतारी काढणार का, कसं करणार ते?
कचरा गाडीवाले येत नाहीत का?
कचरा गाडीवाले येत नाही तिथं. कचरा गाडीवाले येत नाही तर सर्व कचरा रिक्षामध्ये येते, तिथंच रस्त्यावरती ठेवून फेकून जातात त्यांनी. आणि ते मुतारीचं तर मेन प्रॉब्लेम लय झालेला आहे. लोक रात्री पिऊन येतात, एक अड्ड्यासारखं होतं, कुठं बी घराबाजूला इकडं तिकडं सर्व मुतून जातात. आणि त्या मुतारचं वरचे वाचे बिचे सर्व दगडे एक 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 खाली पडा लागलेत. पण ते डोक्यावरती पडून कोण बी पडल्यावर काय करत तिथं?
याबाबत महापालिकेला वगैरे कळवलंय का तुम्ही इथले?
कळवलेलं आहे, सर्व केलेलं आहे. ते पडल्यानंतरच दुसरं बांधणार म्हण नवीन म्हटलं त्यांनी असं आहे.
कोण म्हणलं असं?
ते महानगरपालिकेमध्ये कोण म्हटलं ते ते कोण तर आलते साहेब लोक, त्यांना तर नाव तर आपल्याला आठवण नाही आहे.
हां, काय म्हणले?
ते नवीन बांधाय फोडून टाका म्हणलं, ते तुटल्याशिवाय नवीन बांधता येत नाही म्हटलं. मग आता ते माणूस मेल्यानंतरच बहुतेक बांधणार आहे आता वाटायला मला.
ठीक आहे.
मैं सिराज जमखंडी यहाँ का रहवासी हूँ. यहाँ पर हमारा रिक्शा स्टॉप है. कम से कम एक दस पंद्रह साल से रिक्शा स्टॉप है. जब से जमखंडी पुल का काम शुरू हुआ, होने के बाद में इधर का रोड कुछ बने नहीं, क्या नहीं, हमारा पूरा ठहरने का वांदा है. और दूसरी बात, इधर का पुल पूरा ऊंचा हो गया, लेकिन दीवार नीचे छोटी भी है. नन्हे नन्हे बच्चे बंगड़ा पीने को इधर उनके साथ आते हैं, औरतों के साथ, तो बच्चे गिरने का डर है. और वो मुतारी का ऐसा बास आता उसका, दिन भर बास आता उसका.
हा.
को आते मुतते जाते, कहाँ भी ठहरते, कहाँ भी ठहरे, कहाँ भी पेशाब कर को जाते. या हनुमान मंदिर है, उसका भी बा- जरा भी ध्यान रखते नहीं, क्या नहीं. हा,
जमखंडी पुलाचं काम पूर्ण झालंय का?
जमखंडी पुलाचं काम पूर्ण झालंय, पण ही भिंत झाली नाही. हे रोडातली भिंत झाली नाही आणि रस्ता झाला नाही ते.
ज्याच्यासाठी तीन कोटी रुपये या रस्त्यावर खर्च केले त्याचं काम पूर्ण झालं नाही का?
नाही झालंय, नाही, तसंच पडलेलं आहे ते.
तर झालं मग.
ठेकेदार सांगितलं तर त्यांनी काय म्हणताय, माझं फक्त पुलाचं काम होतं, हे काम माझं नाही, ते महानगरपालिकाचं काम आहे असं म्हणतात ते
असं कोण म्हणलंय?
ठेकेदार.
ठीक आहे.
ఇది ఏ- అంత చిన్న చిన్న పిల్లలు వాసన వస్తుంది మాకు. ఆ? ఇది కచరా తీయండి తీయని తీయరు తీయరు. ఆ? ఎట్లా మంచిగా చేయరు ఇది రోడ్ ఎంత జర ఇది ఎత్తు చేయరు, పిల్లలు తిరుగుతారు చేస్తారు. ఇది జర గోడ కట్టురు ఇది జర.
हम्म.
ఎవరు చెప్పలే. ఇప్పుడు ఈ చేస్తాం చేస్తాం మన అది చేస్తూనే లేరు కదా. ఇంకా అది పెండింగ్ పడ్డది అంతా అట్లనే ఉన్నది. సో ఎన్ని దిగలే
काय पेंडिंग उरलंय?
ते तिथं गटर पासून जमखंडी पूल.
जमखंडी पूल.
हा, मुतारी मुतारी वास आहे सगळं, ते कचरा पण काढायला येत नाही. हा.
A N junior college science, commerce and arts, Solapur. संस्थापक सचिव प्राचार्य अन्नलदास नागे सर यांच्या अठरा वर्षाचा यशस्वी अनुभव. अकरावी बारावी प्रवेश प्रवेश प्रवेश. श्री गुरुविद्या एज्युकेशन सोसायटी सोलापूर संचलित A N junior college Solapur. यामध्ये प्रवेश म्हणजे हमखास यशाचा मार्ग निश्चित. कॉलेजची वैशिष्ट्ये: प्रशस्त इमारत, नैसर्गिक वातावरण, प्रशिक्षित शिक्षक वर्ग, वार्षिक स्नेहसंमेलन व शैक्षणिक सहल, भव्य प्लेग्राऊंड, शारीरिक, बौद्धिक व सामाजिक वर्ग, क्रीडा स्पर्धांसह वैयक्तिक लक्ष. A N college, Om Avanti Nagar, ISKCON मंदिराजवळ, कुंभारी, सोलापूर. संपर्क त्र्याण्णव सत्तर सत्याहत्तर बेचाळीस सत्याहत्तर.